माणसाच्या जीवनात व्यापक भाव कसा यावा हे सांगत आहो मी तुम्हाला. आपण साधारण जीव, आपण दुसऱ्याला कमी समजतो. शंकराचार्यांनी टीका केली वंदनीय महाराजांवर. महाराज म्हणतात, मैं तो छोटा बालक हूं. अरे महाराज जी, वो कहते हैं कि तुम शास्त्र नहीं जानते. वंदनीय महाराज म्हणतात, बड़े लोगों की गालियां भी छोटे आदमी के लिए आशीर्वाद होती है, वो तो बड़े महात्मा है. काय अंतकरण आहे राजो, काय प्रेम आहे. जगद्गुरु तुकोबारायांना काठीनं मारणाऱ्या रामेश्वर भट्टाचे पाय दाबायला जाण्याची हिंमत होती. महाराज आज कीर्तनात दिसले नाही तुम्ही, कोण आहेस रे तू? डोळे उघडून पाहतात तर ज्याच्या कीर्तनावर टीका करतात, ज्याचं कीर्तन अर्ध्यामध्ये बंद पाडतात, ते जगद्गुरु तुकोबाराय पाय दाबायला लागले. कसा काय आला इथं? अरे मी तर तुझं कीर्तन बंद पाडतो महाराज, पण तुम्ही कीर्तनात असले की मला बोलण्याची ताकद भेटते. काय अंतकरण आहे राजो. व्याघ्रहीन खाती सरपतया. म्हणून यांना कोण दुश्मन आहे, कोण शत्रू आहे, कोण मित्र आहे घेणं देणंच नव्हतं महाराज. जंगलामध्ये राष्ट्रसंतांनी भजन केले, वाघ येऊन बसले भजनामध्ये. चंद्रपूरमध्ये गोंदोळा नावाचं जंगल आहे, त्या जंगलामध्ये गेले महाराज. महाभयंकर अरण्य, सूर्याची किरण सुद्धा जमिनीवर पोहोचत नाही. दिवसा सुद्धा माणूस चालत असताना झाडांच्या पानाची सळसळ झाली की कानामध्ये आवाज आला की माणूस डोळे बंद करतो, पाठीमागे पाहतो, इकडे पाहतो, तिकडे पाहतो, कोणी आलं का, कोणता प्राणी हल्ला करेल का. दिवसाही ज्या जंगलात जाण्याची भीती वाटते, सूर्याच्या किरणांना सुद्धा त्या जमिनीवर पोहोचता येत नाही, एवढे दाट वेली झाड आहे. तिथं हा महात्मा वाघाच्या गुफेमध्ये जाऊन हातामध्ये एकतारी घेऊन भजन करतो. सबसे ऊंचा है धन मेरा प्यारा भजन, इस पे सारा तन मन धन कुर्बान रहेगा, इससे ही मैंने जीवन बनाया, जंगल पहाड़ों में ईश्वर रिझाया, सारा जन्म इसमें जाएगा, मुझे कोई ना छंद सिवा प्यारे गोविंद. काय अंतकरण आहे. त्या वाघाच्या गुफेमध्ये जाऊन भजन केलं. एक दिवसचा प्रसंग, आणि त्यांचे भजन असे नव्हते, डोळे बंद केले, एक दुसरं तिसरं चौथं भजनावर भजन. आणि एक वेळ असा येत होता, अंगातला शर्ट असा धुतल्यासारखा पिळून टाकावा लागत होता, एवढ्या घाम अंगावर वाहत होता. ते भजन करत असताना सगळे भजन झाले की भजन झाल्यावर जय गुरुदेव असं महाराज म्हणायचे. एक तारी बाजूला ठेवायचे, खंजेरी बाजूला ठेवायचे. सकाळी भजन सुरू झाले महाराजांचे.
कोण्या दिशी गेला येई गा विठ्ठला भेटावया, बेचैन तुझ्या विन जीव जसा, जणू गाईस पाहत वत्स फिरे, तळपेनच पाणी मिळे राहण्या त्या मासळीचा जणू प्राण भरे. ज्या महात्म्यानं वेद उपनिषद शास्त्र भगवद्गीता सगळ्यांचा सार काढला, त्या महात्म्याला भूक होती ईश्वराच्या दर्शनाची. देवा, कितीदा तरी यज्ञ यागवा देऊळ धरुणी बसा, वासना सोडीच नाव दसा. कितीदा तरी नाम स्मरू वदनी, मंदिर धरुणी बसू कितीदा, प्रभु कान मिळे न कळे मजसी. आर्त झाले हो. भजन सुरू झाले, दुपार झाली, संध्याकाळ झाली, पण भजन बंद नाही. एकटेच जंगलामध्ये फिरायला गेलेला वाघ संध्याकाळी गुफेच्या तोंडाशी आला आणि मी सांगितलं वाघ एकदम येत नाही, तो निरीक्षण करतो. त्यानं पाहिलं कोणीतरी बसलेला आहे. त्या गुफेला दगड, त्या दगडाच्या वर महाराज बसले, खाली माती आणि अंधार किट्ट. थोडासा मिनमिनता बाहेरून येणारा प्रकाश, झाडांच्या सळसळ पानांचा आवाज, त्याच्यात माझ्या राष्ट्रसंतांच्या भजनाचे स्वर. किस्मत से राम मिला जिनको, ओ तीन जग ये पाई. वंदनीय महाराजांचा आवाज असा त्या गुफेला भेदत भेदत पुढे गेला आणि वाघ आला जंगलाचा. त्या वाघाचा चेहरा त्या गुफेच्या तोंडाशी आल्यानंतर त्यानं पाहिलं की आतमध्ये कुणीतरी बसलेला आहे. आला वाघ आणि वाघ पाहिला वंदनीय महाराजांनी, डोळे बंद आहेत आणि भजन सुरू आहे. भजनाचं चरण झाल्यानंतर डोळे उघडले, पाहतात तर पुढे बसलेला आहे. देहभाव जागृत झाला, क्षणभर भीती वाटली, पण भजन नाही बंद केलं. प्रेमे प्रेम बढावे, द्वेषाने वाढतो द्वेष. प्रेम होत अंतकरणामध्ये, भजन सुरू केलं. खाली बसलेला जंगलाचा राजा वाघ, एखाद्या जाणत्या माणसानं भजनात वावा करावी, दाद द्यावी, तसा जंगलाचा राजा असणारा वाघ वंदनीय महाराजांचं भजन ऐकून त्यांना मानीनं असं करतो. महाराजजी और गाइये. राष्ट्रसंतांनी भजन म्हटले, हिम्मत केली, पाठीवर हात दिला, लहान लेकरानं बिलगावत असा वाघ आला राजा. अजी शेर था वही पास में, मैं भी जाकर बैठा वहां, मालूम नहीं था फिर दिखा.
मैंने उसको बाबा कहा, दोनों भी अपने भजन में लीन थे, तल्लीन थे. एवढे तल्लीन व्हा त्याच्या भजनामध्ये. दोनों भी अपने भजन में लीन थे, तल्लीन थे. मरने को हम तैयार थे, पर बीच में भगवान थे. हे देवा, गुरुदेवा, मरण्यासाठी जीव तयार होता, पर बीच में भगवान थे. काय प्रेम असेल महाराज अंतकरणामध्ये. समोर वाघ आहे का आदिवासी अशिक्षित माणूस बसलेला आहे, याचा भेद नव्हता. अंतकरणामध्ये प्रेम होतं, प्रेमाचा झरा होता. तुका म्हणे झरा आहे मूळचाची खरा. हा मूळचा खरा झरा पाहिजे आतमध्ये. वाघ, सिंह, अशिक्षित लोक, खेड्यापाड्यातले लोक किंवा 1008 महामंडलेश्वर, गीतेचे जाणते भाष्यकार, उपनिषदाचे जाणते, सगळेजण आओ किसमें दर्द भरा है भारत के बीमारी का, देता है गुरुदेव दवा उस मरीज को होशियारी का. हे प्रेम होतं म्हणून कोणी कमी दिसत नाही, कोणी जास्त दिसत नाही. भजन 1756 म्हणते, पण द्वेष नाही गेला नजरेमधला. भगवान परमात्मा म्हणतो, जो इतरांना तुच्छ लेखतो तो माझ्या गोवर्धन उचलण्याच्या कामात पडत नाही. जो इतरांना कमी समजतो त्याला मी आपलंस करत नाही. आणि ज्याला ऐ खुदा मुझे ऐसी खुदाई न दे, ऐ खुदा, ऐ ईश्वरा परमात्म्या भगवंता, मुझे ऐसी खुदाई न दे, खुद के सिवा कुछ दिखाई न दे. असं मोठेपण काय कामाचं आहे ज्याला स्वतःचा अस्तित्व सोडून दुसऱ्याबद्दल प्रेम वाटत नाही, दुसरा आपलासा वाटत नाही. या संतांची ही भेद दृष्टी निघून गेली होती. शांती अखंडित राहो,
शांती अखंडित राहो जगाचा, भेद लयाला जाओ जगाचा, भेद लयाला जाओ. हो शांती अखंडित राहो, शांती अखंडित राहो जगाचा, भेद लयाला जाओ जगाचा, भेद लयाला जाओ.
खडनिंदक हे निर्मळ होऊनी, खडनिंदक हे निर्मळ होऊनी,
वा वा. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी झाल्यानंतर पसायदान मागितलं. ज्यांनी शेणाच्या गोवऱ्या दिल्या, ज्यांनी शिव्या दिल्या, ज्यांनी काढून दिलं आळंदीच्या बाहेर, माऊली म्हणतात जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. आणि same to same as it is 100% सारखं माझे राष्ट्रसंत म्हणतात, खळ निंदक हे
खडनिंदक हे निर्मळ होऊनी, वेशपणाचा लेक्षण राहुनी, वेशपणाचा लेक्षण राहुनी, सकळ प्रभो गुण गावो, सकळ प्रभो गुण गावो, जगाचा भेद लयाला जावो, जगाचा भेद लयाला जावो,
वा वा.
शांती अखंडित राहो, शांती अखंडित राहो, जगाचा भेद
जावो, जगाचा भेद लयाला जावो.
भगवान परमात्म्याला तो भेद मान्य नाही. प्रिय सज्जन मायबाप, शांती अखंडित राहो. ही शांती केव्हा राहील? एका माणसाचा प्रेमभाव दुसऱ्या प्रती राहील, एकाला दुसरा तुच्छ वाटणार नाही. आज परमार्थ मार्गामध्ये सुद्धा मी नेहमी सांगतो, एक आध्यात्मिक मार्ग आहे सगळ्यांचा, पण काही जणांचे पंथ वेगवेगळे आहेत. एखादा आळवं चंदन लावते, त्याला उभ्या चंदनवाला म्हणते तुमचं आमचं पटत नाही. याच्यापेक्षा माझे शब्द नाहीत, रामकृष्ण परमहंसाचे शब्द आहेत. रामकृष्ण परमहंस म्हणतात, अरे तुमच्या उपासकांपेक्षा, भक्तापेक्षा, ईश्वराच्या मंदिरात जाणाऱ्या देवपूजा करणाऱ्यांपेक्षा, ऐका शब्द कान धीट करून, रामकृष्ण परमहंस म्हणतात तुमच्या उपासकांपेक्षा कुत्रे बरे. मालकानं नेहरू शर्ट पैजामा घालो का जीन्स पॅन्ट टी शर्ट घालो, वयक्तात मालकाला.
तुम्ही उपासक, देवाचा ड्रेस बदलला, देवाचं थोडंसं रूप बदललं की भांडणं करता. मैं कहता हूँ राम बड़ा और वो कहता है कृष्ण बड़ा. ना राम बड़ा है ना कृष्ण बड़ा है, इस दुनिया में सबसे बड़ा मनुष्य का भाव बड़ा है. मनुष्याच्या हृदयामधलं प्रेम सगळ्यात मोठा है. और असल में वही बड़ा है जो इंसान की मुसीबत में खड़ा है. आपल्या संकटामध्ये जो उभा राहतो तो मोठा आहे आणि तो एकच आहे जगामध्ये. दुर्दैवानं एकमेकांना तुच्छ समजण्याच्या गडबडीत खरी भक्ती निघून गेले. आमच्यासारखे महाराज लोक बोलले तरी लोक म्हणते यायचे कामच आहेत ना हो, सांगणं पाकिट घेणं आणि घराकडे जाणं. लक्षपूर्वक ऐका, हे जीवनाची महत्वाची गोष्ट आहे. आणि ज्या दिवशी हा भाव आला ना महाराज, देवपूजा एक घंटा कमी करा. ज्या दिवशी हे प्रेम मनात आलं, मंदिरामध्ये एखाद्या वेळेस कमी जाणं होऊ द्या. ज्या वेळेस ही दृष्टी लाभली त्यावेळेस एखाद्या ठिकाणचं भजन कमी होऊ द्या, पण शांती भेटेल, समाधान भेटेल.